चला बघ रे कसं उचलते रे, बघ रे बघ.
बघ ती कशी उचलती.
बघ
नेलं बघ, घेऊन चालली ती तिच्या मम्माकडे, है ना?
चाल इकडे बघ, माझं नको जाऊ.
हे बघ रे, बघ कसे खेळतात कुस्ती.
डोळ्याला काय लागेल त्याच्या काढायला लागतील ते.
कसे खातायत ते?
ते काय खाते ते?
ते कपाशी खातायत, कापूस खातायत.
कापूस.
हा
चल
होणार आहे.
आंबा गेला आता, चल घरी घर चालायचं आहे. ये बाई समोर नको जात होते, कुत्र्याचं मागे लागलं मग आधी. हे पाहतो भाऊ मिरची थोडा या हे इकडून उचललाय तिकडून ते दिसताना आलं. हे कोण उपटलं तुम्ही ना उपटलं? सकाळी तसंच उपडून घेता एक तास. हा एक.
म्या!
वावला कोण आलाय?
वावलात बकरी आली,
आंबा पण आला.
हंबा पण आली.
तुझं लय बोल का दिसतो मला,
<laughs> तो खूप बोलका आहे.
लय बोलतो. आमच्या पोऱ्या बरोबर राहून जातो.
राहतो का इथे?
आडे राहतो या बरोबर,
थांबतो? राहतो का इथे मावशीकडे?
या पोऱ्या बरोबर राहतो. मेंढ्या, हा मेंढ्या जरायला रेशीम, मेंढ्या जरायला रेशीम.
थांबतो का इथं मेंढ्या चारायला त्यांच्याकडे? थांबतो? हा काय? हा बघ कसे जमा झाले बघ.
बच्च्याला घेऊन फोटो काढून घेतो, बच्च्याला घेऊन फोटो काढून घेतो.
हा तो घाबरतोय ना,
अरे त्या पुढून धर ना, पण नाही आमच्या पोरे कशा धरता रे, बघा आमच्या पोरे कशा धरता धरतो
मी पण घाबरते. बघ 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 कसे धरतो तो,
बघा आमच्या पोरे
बघ बघ कसे पकडतो तो.
असे धरून तू फोटो काढून घे.
हा
आंबा जायचं का आपल्याला?
नको बाबा, आंबा शिंग मारतो.
मारतो का?
शिंग मारतो. हे बघ यांचे, हे बघ गाडा आहे, बैलगाडा. इथे बाज आहे. मग पाऊस आला तर कसं करता?
ही तारपट्टीवरून घेऊन घेता.
आणि त्याच्यातच झोपता? रात्री होता ना पाऊस?
हाव, रात्री.
मग तसंच झोपले?
हाव.
बापरे, पाऊस नाही लागला का मग?
नाही.
हो का?
वरून अशी ताट देऊन जाता, हे साया ठोकून द्या.
त्याच्या खाली काय आहे?
असं आहे.
मग बकऱ्या बी?
नाही, बकऱ्या जायामध्ये राहता.
मग पाण्यातच काही होत नाही ना?
पाण्यातच राहता बकऱ्या. नाही.
चांगला आहे. रात्री किती पाऊस होता? भरपूर पाऊस होता रात्री.
ते बघ त्याच्या, ते बघ केवढ्या जमा झाला ते जमा.
बस इथे. जम. हा, चल मी घेते तुला.
मला घे ना.
बैल एकच आहे का रे? दोन होते ना? ते तिकडे एक बसलाय.
मला घे. कुठं बसला?
तिकडे बसला. बाबा आले बघ, बाबा. ते ते <laughs> बाबा आले, बाबा.
कोणाला पकडायला?
तुला.
नाही ना बकरीला.
बकरीला. बघ.
ते का तो मेंढ्या
बघितल्या.
घेतल्या का रे?
इथला ना.
घेतल्या का तुम्ही?
घेतल्या.
चाल मग, चाल मग.
सोन्याला पण घेतलं.
सोन्याला पण आहे.
हा का?
बघ कसे स्वयंपाक करतात ते.
कोण आहे?
बघ चूल पेटवली.
कोण कुठे गेले ते?
ते तिकडे गेले आता.
मावशी कुठे गेली?
मावशी दूध आणायला गेली बकरीचं. बकरीचं दूध आणायला गेली.
तुमच्या कोणाला?
तुला.
चहा आणायला.
तू पिणार का?
पिणार.
ठीक आहे.
कुठे पिणार मी?
इथंच.
वावलात.
वावलात. वावल आहे का? ओ वावलात.
वावला आणि तो वावला. माझी बुट खराब झाली का?
नाही झाले.
कोणाची झाली मग?
बघ आली ती मावशी.
कुठे गेली होती ती मावशी?
बरं, दूध पितो का तू?
दूध आणायला. दूध आणायला तुला. तू दूध पितो ना?
ते रे रे.
दूध
पी.
घ्यायचं का तुला?
कपामध्ये छान असतं दूध बकरीचं.
चहा बंद पण ना तिथं.
नाही, असंच पिलतो, कच्चं पण चांगलं असतं. पी बेटा.
कच्ची पण छान आहे.
पी.
छान लागतं.
<laughs> पी. अरे आता पी.
सगळं पिऊन घ्या आता. घे पिऊन सगळं.
आता उष्ट नाही घेणार कोणी. छान आहे ना? बकरीचं दूध पी बेटा.
नाही नाही, कच्ची.
कच्चं आहे मग काय झालं? हे बघ, ते मावशी चहा बनवते बघ.
कोणाला बनवती?
तुला.
मला.
तू पिणार का?
पिणार.
मग हे हे दूध पिना.
उद्या पिणार.
ठीक आहे, दूध चहा का? दूध चहा बनव.
ती कोण आहे?
ती मावशीची मुलगी आहे.
ती का?
दीदी ती दीदी.
ती काय करतीये?
ती खेळती ओढणी सोबत, टॉवेल सोबत खेळती ती.
तिने बकरी पकडली ना?
जेठची पोरगी ती मायला.
हो का?
तिने बकरी पकडली.
तुमच्या जवळ राहते का ती? असं
पोरगा बी जेठचाच आहे.
ती बकरी, तिने बकरी पकडली का?
असं. हम्म.
आता कुठे?
बरी राहते एवढीशी.
हो, तिथे राहिली तिथे मायला
हा.
ती काय करतीये?
2 महिने होऊन गेलं.
हा.
ती काय करतीये काय?
त्याची तिकडे आहे तिची माय.
अरे बापरे.
आम्ही तडी आमचं मकान बांधलेलं का, तडी आणि ती पोरगी मापाशी आहे.
हा. असं <laughs> चांगलंय.
हे उघड मला.
नको, हे दूध पी तू.
उघडले. उघड.
कशासाठी?
माझ
काय?
बच्च्यालाच भेटत नाही.
मा मोबाईल पुरा भरला अशी. चला आता.
मगाचा भाऊ कोण होता तुमच्या सोबत आला ना?
भाऊ होता तो.
भाऊ.
हा हा, का काय?
तिथलं पण आहे ना?
तुमचा माणूस कुठे गेला?
तिथलं पण आहे ना?
गावाला मी ले काय यायची.
लेक आहे.
हम्म.
आबाचे लेक तर तुम्ही
हा.
ऐ
मी वारी करले होते.
हा.
वारी नाही म्हटलं.
नाही.
बाबा, इथं खाली बघत्या गंगा.
हा. चल शिव, आता बाय कर त्यांना, बाय. शिव.
काय तू इथं जातो ना, आम्ही चाललो.
बाय कर त्यांना.
आम्ही चाललो रे.
नाही ना, मला द्यायची.
नाही नको येऊ.
चला आता बाय बाय कर, बाय कर. उद्या येऊ.
बाय.
बाय.
उद्या जर थांबलं.
उद्या ये.
उद्या येशील ना?
उद्या.
उद्या वापस येशील?
उद्या बाबू बकरीकडे.
किती वाजता येशील तरी?
तुम्ही थांबणार का म्हणा? तुम्ही थांबले तर येऊ.
असं आहे का? भाजी करते आता, भाजी भाजी करते.
भाजी.
भाजी
जेवण करून जातो.
स्वयंपाक बनवत आहे, स्वयंपाक कर. त्या दीदीला बाय कर.